शुभं करोति कल्याणम आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपा ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आपण लहानपणापासून शुभंकरोती ऐकत आलो आहोत, बोलत आलो आहोत. घरातल्या लहान बालकाने किंवा थोरा मोठ्याने दररोज संध्याकाळी तिन्ही सांजेला देवाजवळ तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा व नंतर हात जोडून शुद्ध अंतकरणाने शुभंकरोती म्हणावं. असं केल्यास घरात सुखशांती नांदते, घरामध्ये ऐश्वर येतं आणि त्या घरावर माता लक्ष्मीची सदैव कृपा राहते आणि म्हणूनच ही तिन्ही सांजेच्या वेळेला शुभंकरोती म्हटली जाते. त्याचबरोबर तुळशीजवळ दिवा प्रज्वलित केला जातो. आता हा तुळशीजवळ दिवा प्रज्वलित केल्यानं घरातील इडापिडा बाहेर जाते आणि या तुळशीजवळ लावलेल्या दिव्याच्या प्रकाशानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते, आमंत्रित होत असते आणि तिच्या कृपेनं आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदत असते आणि म्हणूनच तुळशीजवळ हा दररोज दिवा लावला जातो. आता तुळशीजवळ दररोज दिवा लावल्यानं आपल्याला कोणकोणते फायदे होतात याविषयीचीच आज तुम्हाला मी अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच हो, व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. आपल्या हिंदू धर्माचं सौंदर्य आपल्याला अनेक गोष्टींमध्ये पाहायला मिळतं. असं म्हणतात की दररोज देवपूजा केल्यानं आपल्या मनाला शांती मिळते आणि जीवनात सुखसमृद्धी येते, शिस्त येते. आणि अशा अनेक प्रथा आहेत की ज्या शतकानुशतके पाळल्या जात आहेत, त्यात ज्योतिष आणि वास्तुशास्त्राशी या संबंधित आहेत. अशीच एक प्रथा जे अनेक लोक दररोज करतात ती म्हणजे तुळशीच्या झाडाजवळ दिवा प्रज्वलित करणे. बरेच लोक नियमितपणे तुळशीच्या झाडाला पाणी घालतात. अनेक जण उपाय म्हणून तुळशीच्या झाडाजवळ दिवा प्रज्वलित करतात. दररोज असं केल्यानं आपल्या जीवनात अनेक सकारात्मक बदल होऊ शकतात. जर तुम्ही आधी केलं नसेल तर तुम्ही ते तुमच्या दिनचर्येत समाविष्ट करू शकता. दररोज तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावण्याचे अनेक फायदे आहेत. दररोज तुळशीजवळ जर दिवा प्रज्वलित केला तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते. यामुळं घरातील वातावरण सुधारतं, घरामध्ये पवित्रता राहते आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती देखील नष्ट होते. एखाद्यानं करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा वाढत असताना कुटुंबातील सदस्यांच्या जीवनात आनंद देखील येऊ शकतो. आपल्या हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास्तव्य करते, तिचा निवास तुळशीमध्ये असतो आणि म्हणूनच तुळशीची पूजा केल्यास आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे, म्हणूनच दररोज तिची पूजा केल्यानं आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचेही आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील सर्व अडचणी, विघ्न, बाधा दूर होण्यास मदत होते.
दररोज तुळशीजवळ दिवा प्रज्वलित केल्यानं आपल्या मनाला शांती मिळते. जर तुम्ही एखाद्या गोष्टीचा अतिविचार करत असाल आणि ताणतणावात असाल तर संध्याकाळी तुळशीच्या झाडाजवळ दिवा प्रज्वलित करायला सुरुवात करावी. यामुळे तुमच्या जीवनातील ताणतणाव हळूहळू दूर होण्यास मदत होणार आहे. दररोज तुळशीच्या झाडाजवळ दिवा प्रज्वलित केल्यानं घरात सुख समृद्धी येते, घरात सौभाग्य वास करू लागतं. यासोबतच घराचा प्रत्येक कोपरा हा सुख समृद्धीने आनंदाने भरून जाऊ लागतो. एकंदरीत हे तुमच्या घरात परिवर्तन घडू शकते आणि आर्थिक अडचणी देखील दूर करण्यास मदत होते. तुम्ही दररोज जर तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायला सुरुवात केली तर तुम्हाला केवळ आंतरिक शांती मिळणार नाही तर हलकेपणाची भावना देखील मिळेल. तुम्हाला आतून हलकेपणा आणि चांगलं वाटू लागेल, प्रसन्न वाटू लागेल, जे तुमच्या आत्म्याला शुद्ध करते. तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावताना नकारात्मक विचार टाळण्याचे लक्षात ठेवायचं आहे. म्हणजेच कोणतेही नकारात्मक विचार आपल्या मनामध्ये आणायचे नाहीत. ज्या घरात तुळशीची पूजा केली जाते तर त्या घरात दारिद्र्य कधीच येत नाही. त्या घरात माता लक्ष्मी निवास करते. रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावल्यामुळं केवळ संपन्नता येत नाही तर सुख आरोग्यही लाभतं. परंतु शास्त्रात तुळशीजवळ दिवा लावण्याचे काही नियम देखील पा सांगितले आहेत आणि ते जर पाळून दिवा लावला तरच आपल्याला ह्याचे फायदे मिळणार आहेत. तर तुळशीचं रोप साधारणतः कुंडीत न लावता शक्यतो तुळशी वृंदावनात लावावं. जर तुमच्याकडे तुळशी वृंदावन नसेल तर तुळशी वृंदावनासारखीच एक कुंडी मिळते तर ती आणून त्यामध्ये देखील लावू शकता आणि शक्य नसेल तर मग तुम्ही कुंडीत लावू शकता. आता तुळशी वृंदावनात दिवा लावण्यासाठी एक कोनाडा असतो, म्हणजेच एक कोपरा दिलेला असतो. त्यात प्रज्वलित केलेला दिवा संध्याकाळी रोज ठेवायचा आहे. दिवा तिथे ठेवल्यामुळं वाऱ्यापासून तो सुरक्षित राहतो. त्याचबरोबर आता हा दिवा प्रज्वलित करताना नुसता दिवा ठेवून चालणार नाही तर दिवा लावताना त्या दिव्याखाली आसन ठेवायचं आहे आणि हे आसन नेहमी तांदळाचं असावं. म्हणजेच तांदळाचे छोटेसे गोल रिंगण आखून त्यात हा प्रज्वलित केलेला दिवा ठेवायचा आहे. आता हे जे तांदूळ वापरलेले आहेत तर ते अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, कुठे तुटलेले, खराब झालेले किंवा किडलेले घ्यायचे नाहीत. आणि एका प्लेटमध्ये हे तांदूळ ठेवायचे आहेत, त्यावरती हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तांदूळ ठेवताना त्यावरती थोडंसं हळदी कुंकू व्हायचं आहे आणि मग हा दिवा ठेवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये देशी गाईचं तूप घालायचं आहे आणि जोड वात लावायची आहे. आता हे जे तांदूळ आहे तर ते दुसऱ्या दिवशी आपण जो भात बनवतो किंवा आपलं जे तांदळाचा जो डबा आहे तर त्यामध्ये तुम्हाला हे टाकायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला नवीन तांदूळ घ्यायचे आहेत. रोज तेच तांदूळ वापरायचे नाहीत. तांदूळ हे शुद्धतेचं प्रतीक आहे तर दिवा हे पूर्णत्वाचे प्रतीक आहे. दिव्याखाली तांदळाचे आसन ठेवल्यामुळं शुद्धता आणि पवित्रता आपल्या मनामध्ये जागृत होते. त्याचबरोबर माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळं कोणताही उपाय, कोणतीही सेवा करताना त्यासाठी लागणाऱ्या वस्तू या अखंडच असायला हवेत, तरच आपण केलेल्या सेवेचं, उपायाचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर तिन्ही सांजेला हा दिवा प्रज्वलित करताना तुळशीला धक्का लागणार नाही अशा प्रकारे आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि आपण दुरूनच हात जोडून तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. तुळशीच्या सानिध्यात घालवलेले क्षण आपल्याला प्राणवायू पुरवतात व मांगल्य आपल्या जीवनात पेरतात. आता हा तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करताना जर तुम्ही तुपाचा दिवा प्रज्वलित करत असाल तर त्यामध्ये चिमूटभर हळद, दोन अखंड लवंगा, चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. यामुळं आपल्यावरची सर्व संकट, आर्थिक संकट आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जर तेलाचा जरी वापर करत असाल तरी देखील या वस्तू तुम्ही टाकू शकता, परंतु शक्यतो आपल्याला तुपाचा वापर या दिव्यासाठी करायचा आहे. त्याचबरोबर हा दिवा प्रज्वलित करत असताना तुम्हाला जर शक्य असेल तर गव्हाच्या पिठापासून जर तुम्ही दिवा बनवत असाल आणि त्या दिव्यामध्ये तुम्ही तूप घालून हळद आणि थोडीशी पिवळी मोहरी, दोन अखंड लवंगा टाकून जर दिवा प्रज्वलित करत असाल तर माता लक्ष्मीसोबतच तुम्हाला अन्नपूर्णेचा देखील आशीर्वाद प्राप्त होणार आहे. जर तुम्ही पिठाचा दिवा जर प्रज्वलित करणार असाल तर मग तुम्ही हा दिवा दुसऱ्या दिवशी स्वच्छ धुवायचा आहे आणि तुमच्या जवळपास कुठं जर गोमाता असेल तर त्या गोमातेला खाऊ घालायचा आहे. जर तुमच्या जवळपास जर गोमाता नसेल तर मग तुम्ही हा वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी नवीन दिवा बनवायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला या वस्तू टाकून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही जर हा दिवा गोमातेला खाऊ घालत असाल तर मग तुम्हाला गोमातेचा देखील आशीर्वाद प्राप्त होणार आहे. म्हणजेच काय तर तुम्ही जर पिठाचा दिवा प्रज्वलित करत असाल तर तुम्हाला अन्नपूर्णा माता, माता लक्ष्मी आणि गोमाता या तिन्ही देवींचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तसेच या दिव्यामध्ये जर तुम्ही अखंड अक्षदा म्हणजेच पाच तांदूळ किंवा सात तांदूळ जर टाकले तर यामुळे देखील आपल्या दारिद्र्य, जी संकट आहेत, विघ्न आहेत, अडचणी, बाधा दूर होऊन माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहणार आहे. त्याचबरोबर दररोज तुळशीला पाणी घातल्यानं आपल्या जीवनात ज्या काही अडचणी आहेत, विघ्न आहेत, बाधा आहेत तर त्या देखील दूर होण्यास मदत होणार आहे. तसेच तुळशीजवळ दिवा लावल्यानं आपल्या घरातील जो क्लेश आहे, भांडणं आहेत, वादविवाद आहेत तर ते दूर होऊन घरात सुखशांती नांदणार आहे. आता हा तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करत असताना तुम्ही सोमवार ते शनिवार दररोज हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, परंतु रविवारी तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करू नये. यामुळं आपल्या जीवनावर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. त्यामुळं तुम्ही आठवड्याचे सहा वार तुम्हाला हा तुळशीजवळ तिन्ही सांजेच्या वेळेला दिवा प्रज्वलित करायचा आहे, परंतु रविवारच्या दिवशी चुकूनही तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करू नये. शक चुकून जर प्रज्वलित केला असेल तर चालेल, परंतु जाणून बुजून रविवारी कधीही दिवा हा प्रज्वलित करू नये. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावण्याची एक विशिष्ट दिशा सांगितली आहे. जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी हा दिवा लावला तर त्याचे तुम्हाला अशुभ परिणाम देखील पाहायला मिळू शकतात.
अशा परिस्थितीत चुकूनही चुकीच्या दिशेने दिवा लावू नये. असं म्हणतात की दिवा तुळशीजवळ उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून लावावा. असं केल्यानं आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा पसरलेली आहे तर ती निघून जाते आणि त्याच्या जागी आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरते. असं म्हणतात की तुळशीजवळ योग्य दिशेने दिवा लावल्यानं देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. बरेच लोक त्यांच्या इच्छेनुसार तुळशीच्या झाडाजवळ कितीही दिवे लावतात, परंतु हे अजिबात करू नये. यामुळं आपण केलेल्या पूजेचा आपल्याला पूर्ण लाभ होत नाही. शास्त्रामध्ये म्हटलं आहे की तुळशीजवळ तीन किंवा पाच दिवे लावावेत, म्हणजेच दिवे हे नेहमी विषम संख्येत लावावेत. हे जर शक्य नसेल तर तुम्ही बाजारातून चार बाजू असलेला दिवा देखील खरेदी करू शकता आणि तो दररोज तुळशीसमोर लावू शकता. या उपायाचा अवलंब केल्यानं व्यक्तीच्या जीवनात नेहमी सुख समृद्धी आणि भरभराट राहते. घरामध्ये कोणतंही विघ्न संकट येत नाही. जर तुमच्या घराची आर्थिक परिस्थिती चांगली नसेल तर तुम्ही दररोज चार मुखी दिवा लावावा. यामुळं आर्थिक स्थिती सुधारते आणि माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्या कुटुंबाच्या सदस्यांवर त्यांचा आशीर्वाद राहतो. जर तुमच्या आयुष्यात सतत आर्थिक टंचाई आणि गरिबी येत असेल, घरामध्ये आलेला पैसा टिकत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद विघ्न हो येत असतील, कोणी करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा घरामध्ये सतत चिडचिड होत असेल तर मग संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावताना त्यामध्ये एक कवडी टाकायची आहे. शक्य असेल तर पिवळ्या रंगाची कवडीचा वापर तुम्ही करायचा आहे. हे करणं अत्यंत फलदायी मानलं गेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी ही दिव्यातील जी कवडी आहे तर ती काढून घ्यायची आहे आणि तुमच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ही कवडी ठेवायची आहे. ही ठेवताना एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. अकरा अखंड अक्षदा, दोन अखंड लवंगा आणि दोन वेलच्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत आणि त्या बांधून त्याची एक पोटली तयार करून तुम्ही ज्या ठिकाणी पैसा धन ठेवता तर त्या ठिकाणी ठेवायचे आहे. किंवा तुमच्या देवघरात जरी तुम्ही अशी पोटली तयार करून ठेवली आणि दररोज याची पूजा केली तर तुम्हाला याचे नक्की फायदे होणार आहेत. त्याचबरोबर तुम्ही आर्थिक संकटातून मुक्त होणार आहे आणि गरिबी देखील दूर होणार आहे. घरामध्ये जे वातावरण बिघडलेलं आहे म्हणजेच भांडणं, कलह, ग्रहदोष, वास्तुदोष हे देखील सर्व काही दूर होण्यास मदत होणार आहे. तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करताना हिवाळ्यामध्ये तीळ किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. जर तुम्ही उन्हाळ्यात तुपाचा दिवा लावत नसाल तर तुम्ही तेलाचा दिवा देखील लावू शकता. असं केल्यानं देवी माता लक्ष्मीच्या कृपेनं तुमच्या जीवनातील अडथळ्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळते आणि प्रगती होण्यास देखील सुरुवात होते. तुळशीजवळ दिवा लावताना हे नियम आणि उपाय पाळल्यानं देवी माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास्तव्य करते, निवास करते आणि तुमच्यावरची सर्व संकट, विघ्न, अडचणी, बाधा ती दूर करते. त्याचबरोबर हे दिवा प्रज्वलित करताना मनापासून आणि श्रद्धेने दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करताना तुळशी मातेचा मंत्र जप करायला विसरायचा नाही.
तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करताना महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्य तुलसीत्वा नमोस्तुते या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्यानं आपल्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी सर्व माता लक्ष्मीच्या कृपेने दूर होतात. आपल्या घराची भरभराट होते, घरामध्ये सुखसमृद्धी नांदते आणि आपल्यावर कोणतंही विघ्न, संकट, अडचण येत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला दररोज तिन्ही सांजेच्या वेळेला तुळशीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तूप जर नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावायचा आहे. फ परंतु दिवा लावताना मनापासून श्रद्धेने, निष्ठेने हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून आपण लावलेल्या दिव्याचं आपल्याला निश्चित फळ मिळेल आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहील. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जर काही शंका अडचणी असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. धन्यवाद.